देशाचे माजी संरक्षण मंत्री आणि गोव्याचे मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांची कर्करोगाशी सुरू असलेली झुंज रविवारी अखेर संपली आणि राजकीय सत्ता नाट्याला सुरुवात झाली. मनोहर पर्रीकरांच्या अंत्यविधीनंतर काही तासातच रात्रीच्या वेळी गोव्याचे मुख्यमंत्री Pramod Sawant यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि राजकीय नाट्याला पूर्णविराम मिळाला.
मिळाला नवा मुख्यमंत्री.
हांव डॉक्टर प्रमोद पांडुरंग सावंत देवाचो सोपूत घेता की goa राज्याचो मुख्यमंत्री म्हणून
आजपासून गोव्याचे मुख्यमंत्री Pramod Sawant. रात्री 1 वाजून 45 मिनिटांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. गोव्याच्या राजकारणात पहिल्यांदाच दोन उपमुख्यमंत्री. सुदिन ढवळीकर आणि विजय सरदेसाई नवे उपमुख्यमंत्री. एकूण 11 आमदारांनीही घेतली मंत्रिपदाची शपथ. रात्रीचे 12 वाजून 30 मिनिटं नितीन गडकरी आणि Pramod Sawant हे दोन भाजपाचे नेते राजभवनाच्या दिशेनं निघाले. त्यांच्या येण्यानं गोव्यात राजकीय हालचालींना वेग आला. भाजपाचे अध्यक्ष अमित शहा यांच्या राजकीय गणितानुसार राजभवनाच्या परिसरात राजकीय मंडळींनी मोठ्या प्रमाणात गर्दी करायला सुरुवात केली होती आणि राजभवनात गोव्याच्या नव्या मुख्यमंत्र्यांच्या शपथविधीची तयारी सुरू झाली. Pramod Sawant राजभवन परिसरात येताच त्यांच्या भोवती मोठा गराडा होता आणि त्यांच्या वक्तव्यानं सर्वांनाच सूचक इशारा दिला आणि सारं चित्र स्पष्ट झालं. राजभवन परिसर सजला. राज्यपाल मृदुला सिन्हा यांच्या उपस्थितीत भाजपा नेते Pramod Sawant यांना गोव्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ देण्यात आली.
हांव डॉक्टर प्रमोद पांडुरंग सावंत देवाचो सोपूत घेता की कायद्याक वरवीं स्थापीत जाल्ल्या अशा भारतीय संविधाना विशीं हांव खरेली श्रद्धा आनी निश्ठा बाळगितलो.
त्यावेळी रात्रीचे 1 वाजून 45 मिनिटं झाले होते. राज्यपाल मृदुला सिन्हा यांनी Pramod Sawant यांच्या समवेत महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाचे सुदिन ढवळीकर आणि goa फॉरवर्ड पक्षाचे विजय सरदेसाई यांना देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली. तर मनोहर आजगावकर, रोहन खवंटे, गोविंद गावडे, विनोद पायलेकर, जयेश साळगावकर, माविन गुदिन्हो, विश्वजित राणे, मिलिंद नाईक, निलेश काब्राल यांनाही मंत्रिपदाची शपथ देण्यात आली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.